नमस्कार मित्रांनो, विजयपथ पब्लिकेशन अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. गट क च्या अंतर्गत एकूण पंच्याहत्तर पदासंदर्भाची जाहिरात आहे. कोणकोणत्या पदासाठी ही जाहिरात असेल, त्यानंतर या पदासाठीची पात्रता का असेल, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून फिलअप करायचा आहे, त्यानंतर शेवटची तारीख का असेल आणि पात्रता का असेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून येत राहतील. तर महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागारे पुणे विभागाच्या अंतर्गत गट क च्या अंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झाली. कनिष्ठ लेखापाल गट क च्या अंतर्गत हे पद आहे आणि एस टेनचा स्केल असेल, म्हणजे तुमचा जो पगार असेल तो एस टेनचा स्केल असेल. तर यामध्ये तुम्हाला नोकरीचं ठिकाण असेल पुणे कोषागारे कार्यालयाच्या अंतर्गत पुणे जिल्हा असेल, त्यानंतर सातारा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल आणि कोल्हापूर जिल्हा असेल. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा या विभागाच्या अंतर्गत तुमचं नोकरीचं ठिकाण असेल. एकूण पंच्याहत्तर पदासंदर्भाची ही जाहिरात आहे. प्रत्येक पदासंदर्भात जर तुम्ही पाहिलं कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहेत, तर अनुसूचित जातीसाठी नऊ जागा, अनुसूचित जमातीसाठी पाच, विजा अ च्या अंतर्गत तीन, भज ब च्या अंतर्गत एक, भज क च्या अंतर्गत दोन, भज ड च्या अंतर्गत दोन, विमा प्र च्या अंतर्गत दोन, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी तेरा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गासाठी आठ आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी नऊ. अशा प्रकारे एकूण या ठिकाणी जर आपण पाहिलं प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी एकवीस जागा. अशा प्रकारे एकूण पंच्याहत्तर जागेसंदर्भाची ही जाहिरात आहे आणि दिव्यांग प्रवर्गासाठी तीन जागा राखीव असतील आणि अनाथ प्रवर्गासाठी एक जागा राखीव आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म केव्हापासून भरायचा आहे, तर एकतीस बारा दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात होत आहेत. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्याची तारीख आहे आणि शेवटची तारीख आहे मित्रांनो तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे तुम्हाला एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासंदर्भाचे दिलेलं आहे. डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर या ठिकाणी पहा, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जी पात्रता असेल तर ती पात्रता कोणती आहे, तर पहिली पात्रता आहे की जर तुमचं एनी डिग्री असेल, म्हणजे तुम्ही कोणतीही पदवी पास असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहेत. म्हणजे कोणतीही पदवी तुम्ही पात्र असाल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला मराठी थर्टी टायपिंग तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, किंवा जर मराठी थर्टी टायपिंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही इंग्रजी फोर्टी जरी टायपिंग सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे पहिली पात्रता तुमच्याकडं पदवी एनी डिग्री म्हणजे बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, कोणतीही तुमची डिग्री असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. सोबतच तुम्हाला मराठी थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला शंभर एक हजार रुपयाचं फीस पेमेंट असेल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यासाठी आणि राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यासाठी नऊशे रुपयाचं फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. आणि जी वयाची अट असेल तर कमीत कमी तुमचं वय हे आठ एकोणीस वर्ष असणं गरजेचं आहे. एकोणीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्ग असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकता आणि ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी हे अडतीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन जाहिराती संदर्भात होती. अशाच जाहिरातीच्या इन्फॉर्मेशनसाठी आपल्यासोबत जोडून राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, thank you.